मध्य रेल्वेवर आजपासून 2 जूनपर्यंत महा मेगा ब्लॉक. लोकल सेवा धीम्या गतीनं सुरू. रेल्वे स्थानकात प्रवाशांची गर्दी, तर ब्लॉकमुळे पूर्व द्रुतगती मार्गावर सुद्धा वाहतूक कोंडी. अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त जन्मस्थान चौंडीमध्ये अनेक कार्यक्रमांचं आयोजन. रोहित पवार, सुप्रिया सुळेंनी घेतलं दर्शन, तर मुख्यमंत्री शिंदे, पंकजा मुंडे सुद्धा कार्यक्रमाला लावणार हजेरी. लोकसभेनंतर गाजणार विधान परिषद निवडणुकांचं मैदान. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी होणार निवडणूक. लोकसभेच्या निकालानंतर निवडणूक जाहीर होण्याची शक्यता. विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवालची कोठडी आज संपणार. पोलीस कोठडी वाढवून मागणार, तर अल्पवयीन आरोपीसोबत त्याच्या मित्रांचेही रक्ताचे नमुने बदलल्याचीही माहिती. निवडणूक आचारसंहितेमध्ये सूट देण्यास निवडणूक आयोगाचा नकार. दुष्काळाच्या उपाययोजनांसाठी सूट देण्याची राज्य सरकारची मागणी. नवीन लोकसभा स्थापन झाल्यानंतरच आचारसंहिता संपुष्टात येणार. काँग्रेस नेत्यांकडून मराठवाड्यामध्ये दुष्काळ दौऱ्यांचा सपाटा. नाना पटोलेंकडून पैठणच्या आडोळ गावामधील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन भेटी. पटोले आज संभाजीनगर, बीड, जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर. अमरावतीच्या मेळघाटामध्ये भीषण पाणी टंचाई. हंडाभर पाण्यासाठी महिलांची वणवण. डबक्यामधून भांड्याने पाणी काढण्याची वेळ. 2 दिवसच आधी केरळमध्ये दाखल झाल्यानंतर मान्सूनची वेगानं वाटचाल. लवकरच मान्सून महाराष्ट्रात पोहोचणार, बळीराजा सुखावणार. अमेरिकेच्या माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा झटका. पॉर्नस्टारचं तोंड बंद ठेवण्यासाठी पैसे दिल्याच्या प्रकरणामध्ये ट्रम्प दोषी. शिक्षेवर 11 जुलैला निकाल.